श्री स्वामी समर्थ. आज आपण आलो आहे दादरला साई सेवक पालखी सोहळ्याला. काल आपण लालबागची साईलीला पालखी पाहिली, जिने आपला लालबाग ते लेंडीबाग हा प्रवास काल सुरू केला. आज साई सेवक पालखी दादर ते शिर्डी आपला प्रवास सुरू करणार आहे. आपण याही पालखीचा एक छोटासा भाग होण्यासाठी आलो आहोत. आज मी let पोचले. हे व्हिडिओ माझ्यासाठी माझ्या एका फ्रेंडने काढले आहेत. मला असं इमानदारीने सांगावं असं वाटलं म्हणून मी मेन्शन केलं. आता हा बघा, हा बॅच आहे. मी गेल्या व्हिडिओमध्ये, गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की पालखीत चालणाऱ्या प्रत्येक साई भक्ताला एक विशिष्ट प्रकारचा बॅच दिला जातो. तोच बॅच आता पालखीमध्ये साईंच्या प्रतिमेला अर्पण केला गेला आहे. आता पालखीची विधिवत पूजा सुरू आहे. आपण नेहमीच देवासमोर हात जोडून स्वतःसाठी नेहमीच काही ना काही मागत असतो, पण मला असं वाटतं आज आपण या पालखीचं दर्शन घेऊन साईबाबांसमोर हात जोडून त्यांना विनंती करूया की पालखीमध्ये जे भक्त चालत आहेत, जे साई भक्त सामील होत आहेत, त्या साई भक्तांचा हा जो खडतर प्रवास आहे तो भक्तिमय आणि सुखरूप व्हावा, अशी मागणी आपण सर्वजण हात जोडून साईबाबांकडे करूया. हे आहे साईसेवक पालखीचं निशाण. आता निशाणाची विधिवत पूजा चालू आहे. क्रम असा असतो की सर्वप्रथम निशाण निघतं, त्याच्यापाठी अब्दागिरी आणि त्याच्या पाठोपाठ साईंची पालखी आणि साईंच्या पालखीपाठी साईंचा रथ. याच निशाणाच्या पाठी चालत सर्व साई भक्त, हजारो साई भक्त मुंबई ते शिर्डी आपला प्रवास पूर्ण करतात. हा आहे साईबाबांचा सुंदर असा रथ. रथाची सजावट ही खरंच बघण्यासारखी असते. रथ इतका सुंदर सजवतात की त्याची शोभा शब्दात सांगता येत नाही. आता रथाची पूजा चालू आहे. ज्या साई भक्तांना दादरला येऊन पण रथाचं, पालखीचं किंवा निशाणाचं दर्शन नाही भेटलं, त्या भक्तांना मी सांगेन की सकाळी जरा लवकर येण्याचा प्रयत्न करा. म्हणजे 9च्या दरम्यान, 9च्या आधी जर आलात तर तुम्हाला पालखीचं, रथाचं, निशाणाचं अगदी छान दर्शन होऊन जातं. तेव्हा गर्दी खूप कमी असते. त्यानंतर हळूहळू हळू साई भक्तांची वाढ होत जाते. मग दर्शन घ्यायला खूप म्हणजे स्ट्रगल करावं लागतं. यावर्षी तर मी स्वतःच लेट आहे. गेल्या वर्षी मी टायमात आले होते, पण यावर्षी मला यायला जरा उशीर झाला. तरीही मी प्रयत्न केला आहे की माझ्या व्हिडिओमधून जे लोक तिथे येऊ नाही शकले त्यांचं दर्शन हे व्यवस्थित व्हावं.
स्वामी समर्थ. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण आलो आहे साई सेवक पालखीला. पालखीचं निशाण निघून गेलं आहे, मला ते शूट पण करता आलं नाही, कारण का कालसारखं आज पण आपण लेट आहोत. ठीक आहे, आता तुम्हाला साई सेवक पालखीबद्दल सांगायचं तर गर्दी बघा, सांगायची काय गरजच नाही आहे. गर्दी बघून लक्षात येतच असेल. आता बघूया, पालखी निघेल, आरती झाली आहे, बघूया.
साईनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. घेऊन.
यंदाचं साई सेवक पालखीचं हे 45वं वर्ष आहे. कोविडची 2 वर्ष वगळता 45 वर्ष हे मंडळ हा पालखी सोहळा अगदी उत्साहाने आणि आनंदाने साजरा करत आहेत.
चालल्या मथुरे बाजारी. 12 16 गवळ्याच्या नारी कानसुर चालल्या मथुरे बाजारी.
साई सेवक, साई लीला यांच्यासारख्या अनेक पालख्या ह्या त्यांच्या त्यांच्या ठिकाणावरून शिर्डीसाठीचा हा प्रवास रामनवमी सोहळ्यासाठी सुरू करतात आणि रामनवमीच्या एक दिवस आधी किंवा रामनवमीच्या दिवशी शिर्डीत पोचतात आणि बाबांचं दर्शन घेतात. साई पालख्यांमध्ये चालणाऱ्या साई भक्तांची एक गोष्ट अशी आहे की जितकी किती प्रशंसा करू तितकी कमी आहे. या पालख्यांनी सर्व धर्म समभाव हे मूल्य अगदी मनापासून जपलं आहे, कारण या पालख्यांमध्ये हजारो लोक सहभागी होतात, हजारो साई भक्त चालतात. त्यांच्यामध्ये कुठचाच धर्म, जात किंवा आर्थिक स्तर असा भेदभाव नसतो. पालखीत चालणारा प्रत्येकजण फक्त आणि फक्त साई भक्त असतो. सर्व साई भक्त इथे एकजुटीने एकमेकांना सहाय्यक होऊन एकमेकांना मदत करत आपला हा भक्तिमय प्रवास पूर्ण करतात.
या वर्षी आम्ही तिघी पुढे चालतोय. बाय. पप्पा पाठी आहे त्याच्या ग्रुप बरोबर. त्याचा ग्रुप नेहमी लेट निघतो. या वर्षी आम्ही निशाणाबरोबर चालतोय, पालखीच्या पुढे चालतोय. हा, आता चुनापट्टी येईल थोड्या वेळाने, बघूया. गेल्या वर्षी आपण तिकडचं जे मंडळ आहे, जे साई भक्तांसाठी जेवणाची म्हणजे प्रसादाची सोय करतं, त्यांच्याशी आपण बोललो होतो. यावर्षी पण आपण ट्राय करूया त्यांच्याशी बोलण्याचा, बघूया. म्हणजे आता ऑब्व्हियसली ते बिझी असतात, पण त्यांना जसा वेळ मिळेल तसं ते आपल्याशी संवाद साधतील. आपण बघू त्यांच्याशी बोलून काय म्हणतात. ओके, त्यांच्याबरोबर चालेल. ही बघा, हवरी आईस्क्रीम खाते. मी दमले, मी खाल्लं नाही अजून आईस्क्रीम आहे. म्हणजे पदयात्र्यांसाठी आपण काय खायचं? आपण चुनाभट्टीवरनं घरी जाणार. त्या सायन सर्कल आहे, पालखी पाठी आहे, चालतंय. बघा, हवरी खाते.
आणि हिला वजन कमी करायचंय. बाई, माझी हालत एवढी खराब झाली, एवढा दम लागलाय आणि एवढ्या उन्हात नाही लोक शिर्डी गाठणार. मानलं पाहिजे या लोकांना. आम्ही यावर्षी पण चुनाभट्टीपर्यंत चालणार आहे. बघूया, अजून कन्फर्म नाही आहे. मे बी विक्रोळीपर्यंत पण चालू, पण आमचा हात आता दमलाय आणि नाही दमलाय. आणि बघतो ती पप्पा बरोबर. आता बघूया, म्हणजे जर नाही दमलो असू आणि वेळेत पोचलो तर विक्रोळीपर्यंत पण चालू, पण मला नाही वाटत विक्रोळीपर्यंत चालू. बघूया, चुनाभट्टीपर्यंतच प्रवास थांबू. फायनली आपण चुनाभट्टीला पोचलो. थांबत थांबत का होईना पण पोचलो. इथे हे जे दादा जेवण वाढताना दिसत आहेत त्यांच्याशी आपण गेल्या वर्षी संवाद साधला होता. त्यांचं मंडळ, त्यांच्या मंडळाची माहिती किंवा ते लोक ही जी काय सेवा करतायत त्याच्याबद्दल आपण त्यांना विचारलं होतं. यावर्षी ते थोडे बिझी आहेत, कारण यावर्षी आपणच थोडं लवकर पोचलो आहे. बरेच साई भक्त इथे थांबतात, प्रसादाचा लाभ घेतात आणि पुन्हा आपला शिर्डीचा प्रवास सुरू करतात. हा इथला महिला वर्ग आहे जो कमीत कमी 4 ते 5 हजार साई भक्तांच्या जेवणाची म्हणजेच प्रसादाची सोय करतात. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा. त्यांच्या चेहऱ्यावर तुम्हाला थकवा कुठेच दिसणार नाही. उलट इतके साई भक्त इथे प्रसादाचा लाभ घेतात या गोष्टीचा त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान दिसतं. त्यांच्या हातून होणारी साई भक्तांची ही निस्वार्थ सेवा थेट साईचरणी अर्पण होते. आम्ही आमचा साईसेवक पालखीबरोबरचा प्रवास हा इथेच थांबवत आहोत. घरी जाताना निशाणापाठी चालणारे हजारो भक्त बघून साईबाबा या नावापाठची भक्ती, या नावापाठचं प्रेम आपल्या सगळ्यांच्या लक्षात येतं. सबका मालिक एक ही भावना अगदी मनापासून जपणाऱ्या सगळ्या साई भक्तांना ओम साईराम. पालखीत चालताना वाटेत अडचणी येतात अनेक, पालखीत चालताना वाटेत अडचणी येतात अनेक, पण सर्व अडचणींवर मात करून साई भक्त म्हणतात सबका मालिक एक. सगळ्यांना ओम साईराम.